पद्म, चतुर, भ्रमर, हस्य, हंस, हस्यसा, हंस, पक्ष, हंसपक्ष, संदंश, मुकल, कर्णनाभ, ताम्रचुंड, सुयत, कपाल, कपोत, कर्कटी, सात्यकी, कंटक, वर्धमान, ससंग, निषेध, दोल, पुष्पपट, मकर, गंजदंत, बहिस्तंभ. वंशस्थलाच्या अभिनयाचे 4-5 प्रकार ऊर्ध्वकर्म, अनतिशा, खत्वा, पूर्ण पार्श्वभागाचे व जांघेचे 5 पादेचेही अनेक प्रकार सांगितले. काव्य नाटक यात सांगितलेले विषय प्रेक्षकांमध्ये अधिक परिणामकारक रीतीने व्यक्त करणे अभिनयाचे कार्य. सात्विक, वाचिक, अंगिक, आहार्य असे 4 प्रकार आहेत होत. स्वेद स्तंभ सात्विकाचा प्रकार. वाणीने शब्दावर जोर देऊन थांबून केलेला अभिनय हा वाचिक शरीरावाहिनी होणारा तो अंगिक व बुद्धिजन्य आहार्य अभिनय होतो होय. संभोग विप्रलंभ शृंगाराचे 2 भेद प्रचिंता व प्रकाश असे संघोषाचे 2 प्रकार, विप्रलंभाचे 4 प्रकार, पूर्वानुराग, मान, प्रवास, करुणात्मक अभिनय, शृंगाराचे वचन, क्रियात्मक व नैपथ्य क्रियात्मक असे 2 भेद आहेत. हास्याचे 6 भेद स्मित, हसित, विहसित, उपासित, अपसिहित, अतिहसित असे 6 प्रकार सांगितले. करुणारसाचे 3 प्रकार धर्मोपजानिता, चित्त चित्त विलासिचिंता, शोकदायक घटना, अनित जानित असे आहेत. ज्यांचा स्थायी भाव शोक हाच आहे. अंगकर्म, नैपथ्यकर्म, वाककर्म याद्वारे रौद्ररसाचे 3 भेद होतात. क्रोध हा त्याचा स्थायी भाव, स्वेद, रोमांच व विफुतू हा त्यांचा भावपरिणाम. वीररसाचे दानवीर, धर्मवीर, युद्धवीर हे 3 प्रकार. उत्साह याचा निष्पादक हेतू. वीररसातून भयानक रसाची उत्पत्ती होते. बीभत्स रसाची उद्वेजन, शोभन असे 2 भेद आहेत. दुर्गंधी वगैरेने उद्वेजन होते. प्रदीर्घ क्षणापासून शोषण होते, शोभन होते. जुगुप्सा हा त्यांचा स्थायी भाव. अध्याय 342-43 मध्ये अलंकाराच्या संबंधी विस्तृत विवरण व अलंकाराचे भेद सांगितले आहेत. अलंकाराचे 3 प्रकार शब्द अलंकार, अर्थ अलंकार व शब्दार्थ अलंकार. शब्द अलंकार छाया, मुद्रा, शक्ती, युक्ती, गुंफना, वाकवाक्य, अनुप्रास, चित्त, दुष्कर या संकरांना सोडून 9 देत भेद होत. 9 भेद. अनुसाचे एकच अक्षराने अनेक प्रकार अक्षराने असे 2 भेद होतात. मधुरा, ललिता, प्रौढ, भद्रा, पुरुषा, एकवर्णी, आवृत्तीच्या 5 वृत्ती या पाचांचे वर्णाचे आवृत्तीनुसार 12 प्रातिपदिक भेद होतात. कर्णाटी, कौंतली, कौकी, कौकिणी, वासिका, द्रविडा, माधुरी, मत्सा, मागधी, वा छान, आभार आहे. कमेंट्स करत राहा, फार महत्त्वाचे आहेत तुमच्या कमेंट्स, देत राहा. या कार्याला तुमच्या कमेंट्सची फार गरज आहे. लाईकची, शेअरची आणि इतरही गोष्टी यासाठी आभार आहे. पुढे जाऊ. अनुप्रासाचे एकच अक्षराने अनेक अक्षराने असे दोन भेद होतात. मधुरा, ललिता, प्रौढा, भद्रा, पुरुषा, एकवर्णी. आवृत्तीचे पाच वृत्ती. या पाचांच्या वर्णांचे आवृत्तीनुसार 12 प्रादेशिक भेद होतात. कर्नाटी, कौंतिली, कौकी, कौकिणी, वाण, वसिका, द्राविडी, माधुरी, मास्सा, मागंदी, ताम्रलिप्ता, औंडी, पौंडी. यमकाचे अव्यत, व्यापित, अव्यपेत, व्यपेत असे दोन प्रकार होतात. तरी यमकाचे 10 मुख्य भेद सांगितले आहेत. भेद याहून जास्त आहेत. चित्रा हा शब्दालंकार आहे. त्याचे 7 मुख्य भेद आहेत. हा अभय उपभेद कितीतरी आहेत. भेद याहून जास्त आहेत. चित्र व हा शब्दालंकार आहेत. त्यात 7 मुख्य भेद आहेत व उपभेद कितीतरी आहेत. चित्र कर्मादी कल्पनांना बंध म्हणतात. यांचे 8 भेद आहेत. हे बंध बाण, मनुष्य, धनुष्य, व्योम, खडाग, मुदगर, शक्ती, द्विशृंगरा, त्रिशृंगरा, चतुशृंगरा, वज्रा, मुसला, अंकुश, रथपद, नागपद, शृंगरा, चतुर, वज्र, मुदला, मुकुश, रथपद, नागपद, पुष्करणी, आसुपुत्रिका, कट्यार यांच्या आकृतीत लिहिले जातात. 344व्या अध्यायात अलंकार, त्यांचा प्रकार, लक्षणे त्याची विस्तृत वर्णन आले आहेत. स्वरूप, सादृश्य, उत्प्रेक्षा, अतिशय, विभावन, विरोध, हेतू, सम असे अर्थालंकाराचे त्याचे प्रकार, लक्षणे विस्तृत वर्णन आहे.